नमस्कार, मी दत्तात्रय पवार, जुन्नर तालुक्यातून. माझं एक असं म्हणणं आहे, म्हणजे असंच का म्हणणं असं आहे, बऱ्याच दिवसाची एक खंत आहे माझ्या मनात. ती खंत अशी, एक एक व्यक्त व्हायचं आहे मला जुन्नरच्या जनतेशी. ते व्यक्त व्हायच्या आधी मला माझा परिचय द्यायचा आहे. मी एक वडार समाजातून बिलॉंग करतोय, म्हणजे वडार समाजाचं एक माझी जात आहे. आमचा पारंपरिक व्यवसाय जो आहे तो दगड फोडणे. आणि दगड फोडणे व्यवसाय म्हणजे आत्तापासून नाही, तो पूर्वीपासूनच आहे. राजे महाराजाच्या काळात किल्ले बांधणे वगैरे हे अशा गोष्टी करण्यासाठी. राजेशाही संपल्यानंतर आम्ही वतनदारीचे लोक, जे बलाढ्य लोक आहेत त्यांच्याकडे काम करायला लागलो. म्हणजे कोणी जे वतनदार आहेत त्या गाव पातळीवर, मोठे मोठे पाटील घराणं अशी अशी काही लोक. तर हे काम करत असताना आम्हाला त्यांच्यावर अवलंबून राहावं लागतं, ते म्हणून ते काम करावं लागतं. या गोष्टी आम्हाला आत्तापर्यंत तेच करावं लागतं. स्वातंत्र्यानंतर पण आम्ही कोणावर तरी अवलंबून असतोच. आमचा रोजगाराचं जो साधन आहे तो ते फक्त दगड व्यवसायाचे. आज पण आम्ही तेच काम करतो, दुसरं काही नाही काम आम्हाला जमत पण नाही आणि त्या क्षेत्रात आम्हाला कोण घेत पण नाही. शिक्षणाचा अभाव हे सगळ्याच काही गोष्टी आमच्यामध्ये आज पण त्याच लेवलला आहेत जी स्वातंत्र्याच्या अगोदर होते. अशाच प्रकारे आमचं जीवन उदरनिर्वाह होते. गोष्ट अशी आहे, 2004 सालापूर्वी आमचंच एक एक कुटुंब वडार समाजाचं, म्हणजे आमची जवळकीच असं म्हणा, भावकी म्हणा, आमचे नातेसंबंध अशी एक कुटुंब पूर्व पट्ट्यात म्हणजे शिरवली गावात वास्तव करत होता. एक बलाढ्य कुटुंबाच्या सहवासामध्ये त्यांच्याकडेच उदरनिर्वाह चालू होता. तर त्यामध्ये त्या बलाढ्य कुटुंबामध्ये एक राजकुमार होता, 10वी नापास. तर त्याच्याकडून असा गैरप्रकार झाला, आमच्या बहिणीची इज्जत लुटून तिची हत्या करून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न त्या राजकुमारने केला. त्यामध्ये अजून त्याला सहसाथीदार होते. त्या सहसाथीदारांनी ती केस अंगावर घेऊन जो कोणी राजकुमार होता त्याचं नाव त्या केसमधून वगळून अशा बऱ्याच काही गोष्टी उलट्या पालट्या मोठ्याल्या लोकांच्या संपर्कात येऊन म्हणजे सहमतीने त्या गोष्टी झाल्या आणि तो राजकुमार वाचवला गेला. आज तो राजकुमार एक विधानसभेचा अर्ज भरून उमेदवारी अर्ज दाखल करून जुन्नरच्या जनतेकडे एक अपील करतोय का मला निवडून द्या, हे कितपर्यंत योग्य आहे? आमच्या बहिणीची जी काही अवस्था झाली असेल त्यावेळेस, तिची हत्या करण्यात आली, तिची आपण लुटली गेली. सुशीला नावाची आमची बहीण होती. काय तळमळली असेल ती, तो विचार करूनच आम्हाला अंगाला काटा येतो. नेमकं काय काय करावं आणि कोणाला बोलावं, काय झालं असं. आज जे मला हे व्यक्त व्हायचं आहे त्याचं कारण हेच आहे, कारण न्याय कोर्टात नाही भेटला पण जनता तर देऊ शकते. आज जुन्नरच्या जनतेकडे माझा अपील आहे का त्या राजकुमारला योग्य न्याय द्यायचं काम हे फक्त जुन्नरची जनता करू शकते. तर ह्या जनतेवर मला एवढा विश्वास आहे, कारण ही जनता छत्रपती शिवराय यांच्या जन्मभूमीतली जनता आहे आणि इथं न्याय म्हणजे न्यायच होतो. हाच विश्वास माझ्याकडं आज आहे, त्यामुळंच मला आज बोलायची याच हिंमत झाली. कारण हे बोलल्यानंतर मी असन किंवा नसन इथपर्यंत ती गोष्ट येते, त्यामुळंच जुन्नरच्या जनतेकडे का अपील की भले मी उद्या असन नसन पण माझ्या बहिणीला तो न्याय मिळालाच पाहिजे. आजपर्यंत आलो ह्यांच्या दबावाखाली आम्ही जगत आलो, हे मोठ्या लोकांपाशीच आम्ही अवलंबून होतो, कारण रोजगाराचं आम्हाला दुसरं काही साधनच नाही. असे बलाढ्य लोकांकडेच आम्हाला काम करून त्यांच्या हाताखालीच त्यांच्या म्हणण्यानुसार आम्हाला वागावं लागतं. आणि आज जर मी आवाज उठवला नाही तर असे कितीतरी लोक असेच दबवून असेच त्यांचं कुटुंब संपवून टाकते. आमचा आवाज दबलाय तो असाच अंधारामध्ये संपून जाईल. काळाच्या ओघात तो आवाज कधीच उठला जाणार नाही. भले आज आज वेळ माझ्यावाली असेल ती बोलायची वेळ ह्याच कारणासाठी आली की ज्या माणसाने इतके भयंकर अत्याचार करून बी समाजात एकदम काही काही न केल्यासारखं एक चेहरा दाखवतो, समाजाला वेगळी ओळख दाखवतो, हे कितपर्यंत योग्य आहे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीत अशा गुन्हेगाराला कौल ही जनता कशी देणार? नाही, जुन्नरच्या जनतेकडे माझे एक अपील आहे की जर माझ्या बहिणीला न्याय मिळवून देत असेल तर ही फक्त जुन्नरची जनता आहे. आणि हे तुमच्याकडे मी अपील करेन, कळकळीची एक विनंती माझी. जय शिवराय.